हे पाणी आहे ना, ते मिठाचं पाणी आहे. मी थोडंसं एक छोट्या चमच्याने मीठ टाकलं आणि मीठ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचं. आणि असं चमच्याने नाही टाकायचं. हे गव्हाचे लाडू करण्यासाठी आधी ना गहू भाजून घ्यायचे, थोडेसे हलकेसे भाजून घ्यायचे, फक्त ते फुलायला पाहिजे, तसे हलके व्हायला पाहिजे. आणि गिरणीवर थोडंसं जाडसर दळून आणायचे. आता मी थोडे भाजून घेते हे. आणि पाणी शिंपडताना चमच्याने नाही टाकायचं, हाताने शिंपडायचं असं थोडंसं हलकं हलकंसं असं करायचं, बस एवढंच करायचं. दुसऱ्यांदा गहू आपण भाजू त्यावेळेला परत करायचं दुसऱ्या गव्हांसाठी. फक्त त्यांना फक्त चव येण्यासाठी मिठाच्या पाण्याने हलके होतात ते भाजताना. गव्हाचे लाडू करण्यासाठी आधी गहू असे भाजून घ्यायचे. हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त. आता दिवाळी आहे म्हणजे सगळेजण मस्तच असणार, सगळेजण अगदी बिझी असणार आहेत रांगोळीचे कलर शोधण्यात, पणत्या, फुलं, सगळं, साड्या, शॉपिंग, कानातले, नेकलेस, दागिने, सगळ्यामध्ये सगळेजण बिझी असणार आहे. आणि तसाच आनंद तुमच्या आणि माझ्या जीवनामध्ये कायम असू देत. लक्ष्मी नारायणाचा आशीर्वाद माझ्या आणि तुमच्या जीवनामध्ये कायम असू दे. ह्या माझ्याकडून तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा, अगदी मनापासून, माझ्या अगदी हृदयापासून आहे त्या शुभेच्छा तुमच्यासाठी. तर सगळ्यांकडे, आमच्या घरात सगळ्यांकडे वेगवेगळे लाडू आहेत, त्यामुळं मी म्हटलं चला तेच तेच लाडू नको आहेत आपल्या घरात, म्हणून मी जरा वेगळे लाडू करते, माझ्या आवडीचे लाडू करते. ते गव्हाचे लाडू आहेत. तर हे गहू भाजून घेतलेले आहेत मिठाचं पाणी शिंपडून, तर ते गिरणीवरून जाडसर दळून पण आणलेले आहेत. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. तर हे पीठ 1 किलो आहे आणि मी चाळून घेतलं. चाळताना जर दाखवलं ना तर खूप सगळं पीठ सांडतं, मला स्वच्छ करायला लागतं, म्हणून मी आधीच चाळून घेतलं आहे. तर आणि हे तूप आहे, गाईचं तूप घेतलं आहे, अमूलचं घेतलं, आता घरातलं तर नाही आहे. <laughs> इकडे तापायला ठेवलं आहे थोडंसं. आणि दुसरी कढई नाही घेतली पितळाची वगैरे, नाही घासताना ना ते तेलाचे डाग ना खाली करपलेले निघतच नाहीत, म्हणून आपली ही घेतली. तर हे तूप गरम करायला ठेवलं, मला डिंक आणि बदाम वगैरे तळून घ्यायचे ना त्यासाठी. आणि पिठी साखर लागणार आहे आपल्याला. तर 1 किलोला पिठी साखर तुम्ही 1 किलो जर कोणतंही हा 1 किलोचं डाळीचं म्हणा, मुगाचे म्हणा, चणा डाळीचे म्हणा, किंवा कोणताही तुम्ही जे काही 1 किलोच्या प्रमाणात कराल त्याला 1 किलोला 0.75 किलो साखर घ्यायची आणि अर्धा किलोपेक्षा थोडंसं कमी तूप घ्यायचं. हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे त्याच्यासाठी. जर तुम्हाला वाटलं कमी तर थोडं जास्त नंतर वाढवू शकता, पण एकदम आधीच अर्धा किलो डायरेक्ट जास्त ओतून घेऊ नका, नाहीतर ते तूप गळतं नंतर. त्या डब्यामध्ये जेव्हा लाडू ठेवू ना तर सगळं गळून नितळून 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 येत जातं सारखं.
म्हणून आधी तुम्ही थोडंच घाला, 1 किलोला 400 ग्रॅम घाला, लागलं तर नंतर आणखीन थोडं थोडं घालत राहा. तर त्यासाठी तर तुम्हाला बाकीचं मी दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामध्ये मी डिंक घालणार आहे. डिंक ना खूप आपल्या हाडांसाठी चांगलं असतं म्हणून मी डिंक घालणार आहे. तुम्ही पण जेव्हा कधी कोणतेही लाडू करत असाल तेव्हा डिंकाचा वापर करत जावा. डिंक खूप हेल्दी असतो, आपली हाडं मजबूत करण्याचं काम डिंक करतो. आणि हिरवी वेलची घेतली आहे, काजू बदाम हे आपलं रोजचं आहे तेच घेतलं आहे. तुम्हाला आणखीन एक्स्ट्रा मनुके वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. आता माझ्याकडे जे आहे उपलब्ध ते मी घेतलेलं आहे. तुम्ही म्हणाल मी नेहमी व्हिडिओमध्येच असंच बोलत असते, माझ्याकडे जे उपलब्ध आहे ते घेतलं आहे, उपलब्ध आहे ते घेतलं आहे. तर चला तर, आणि पिठी साखर मी ती तिकडच्या साईडला ठेवले. पिठी साखर तुम्ही 1 किलोला 0.75 किलो घाला. आणि जर तुम्हाला वाटलं थोडे कमी गोड पाहिजे तर थोडीशी कमी करा. आणि एकदम बरोबर कोणताही गोड पदार्थ खाताना गोड असलं तरच तो खाण्यात जास्त मजा असते. तर 1 किलोला 0.75 किलो साखर घाला. या तुम्ही चहा प्यायला. हे बघा मी चहा घेते. चहा पिल्याशिवाय माझं काहीच काम होत नाही. माझ्या किचनच्या गॅलरी, किचनला अटॅच गॅलरी आहे ना, तर हा बघा असं बाहेर व्ह्यू दिसतो अशा प्रकारे. तर खूप छान वाटतं. बाहेर खूप छान झाडं आहेत, उंच उंच नारळाची वगैरे आहेत आणि बाकीचे शोचे आहेत. तर खूप छान वाटतं स्वयंपाक वगैरे करताना, गरमी नाही होत आणि चांगलं वाटतं स्वयंपाक करताना. पण एक टेन्शन असतं की नळाचं पाणी गायब झालेलं असतं, त्याचं टेन्शन असतं. बाकी गरमी वगैरे काही होत नाही किचनमध्ये, कारण खूप मोठी गॅलरी आहे किचनला अटॅच. तर इकडं तूप तापायला ठेवलेलं आहे. बघूया, एक डिंक पहिला तळून घेते. डिंक नाही, पहिले काजू बदाम तळून घेते. आणि आधी बदाम तळते, नंतर काजू काय पटकन तळून होतात. बदाम तळायला घेतल्यावर माझे उडतात असं वाटतंय, मला भीती वाटायला लागली डोळ्यावर वगैरे उडालं तर. तडतड तडतड आवाज येतोय. काजू तळून घेतले. काजून पटकन तळून होतात, थोडं लक्ष ठेवून राहायचं, नाहीतर करपले तर त्याची टेस्ट एवढी काय चांगली नाही लागत. त्यामुळे आता डिंक आपल्याला घालून घ्यायचं आहे. डिंकला थोडा थोडा टाकूनच फुलवून घ्यायचं आहे त्याला, थोडा थोडा टाकून तळून घ्यायचं आहे, असा फुलला न घ्यायचा. तर इथं दिसत नसेल तुम्हाला, हे बघा अशा प्रकारे. आणि फुलला की असं तूप नितळून काढून घ्यायचं आहे आपल्याला. डिंक ना खरंच चांगला असतो, ज्यांचे केस वगैरे गळतात ना त्यांनी पण डिंक खात जावा, कारण का डिंक केसां आपली जेव्हा डोक्याची हाडं मजबूत असतील, म्हणजे जे आपल्या ज्याच्यावर केस उगवतात ते जर मजबूत असेल तरच केसांना ते पकडून ठेवू शकतात, केसांच्या मुळांना पकडून ठेवू शकतात. त्यासाठी डिंक खूप महत्त्वाचं आहे आपल्या हाडं मजबूत करण्यासाठी. म्हणून ज्यांचे केस गळतात त्यांनी पण डिंकाचा वापर लाडूमध्ये करा.
आता हे जे तूप गरम आहे ना, तर ते तळण्यासाठीच फक्त थोडं वापरलं होतं ना मी, जास्तीच आधी घेतलंच नव्हतं. मग त्याच्यामध्ये पीठ भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही थोडं थोडं तूप घालून पण पीठ भाजून घेऊ शकता. तर आता हे सगळं पीठ मी ह्या भाजून घेते ह्या तुपामध्ये आणि भाजल्यावरच दाखवते. गॅस कमी करायचा आहे आणि हे तूप अशा प्रकारे घालायचं आहे याच्यामध्ये. थोडं हलवून पण घ्यायचं आहे. थोडा कलर आला पाहिजे थोडासा, नाहीतरी आपण गहू भाजून घेतलेलेच आहेत ऑलरेडी, तरी पण भाजून घ्यायचं पीठ. नाहीतर गरम तूप ओतल्यानंतर आपोआप ते भाजून होतच ते. हे बघा, असा आता थोडा ना कलर यायला लागला. मंद गॅसवरच भाजून घ्यायचंय. तुम्ही जर मोठं काय तुमच्याकडे भांडं असेल तर त्याच्यामध्ये भाजून घेऊ शकता. आता माझ्याकडे नाही आहे एवढं मोठं काहीतरी, आता मला ह्या कढईमध्येच ॲडजस्ट करून राहावं लागेल, त्यामुळे नाहीतर माझं एकदमच पीठ भाजून निघालं असतं. जर तुमच्याकडे मोठं भांडं आहे तर त्याच्यामध्ये जेवढं तुम्हाला तूप घालायचं आहे ना तेवढं गरम करा आणि त्याच्यात ते पीठ गरम तुपामध्ये ओता, म्हणजे असं भाजायची काही गरज लागणार नाही. तर आता हे सगळं भाजून घेते, अर्धं उरलं आहे ते. आता कलर आलेला आहे, अजून थोडासा कलर आला की मग मी काढून घेते. तोपर्यंत हे काजू, बदाम, डिंक वगैरे मी मिक्सरला लावून घेते. माझे सगळीकडे पीठं सांडले, त्याच्यावरून वाटतंय ना दिवाळीचा सगळा राडा झालाय तो. तुम्ही एवढं लक्षात ठेवा की असं राडा झाला म्हणून तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. जेव्हा लक्ष्मी घरात येते ना तेव्हा सगळीकडे पसाराच करते. तुम्ही बघा, नवी नवरी जेव्हा लग्न करून आपल्या घरात येते तेव्हा आपल्या घरात सगळीकडे पसारा असतो. म्हणून जेव्हा पसारा असतो तेव्हा असं समजून जा की आपल्या घरात लक्ष्मी आलेली आहे. आणि जेव्हा लक्ष्मी येते तेव्हा घरात सगळीकडे पसारा करते. आणि आता हा डिंक बारीक करून घेतला, ह्याच्यातच मी हे काढत नाही, त्याच्यामध्येच काजू आणि बदाम बारीक करून घेते आणि एकदाच काढते मग सगळं. कसलं भारी दिसतंय नाही बघा, डिंक आणि काजू आणि बदाम. आता वेलची आहे ना ती छोट्या भांड्यामध्ये बारीक करून घेते. आता हे सगळं मी ह्याच्यामध्ये टाकते, नंतर दाखवते तुम्हाला. मला हसायला येतंय, कारण का हसायला येतंय म्हणजे मी असं दाखवते, हे बघा असं लांबूनच असं. तर हे माझे ना युनिक लाडू आहेत, कारण आमच्या घरात सगळ्यांचे, मी सांगते तुम्हाला कोणाकोणाच्या घरी कोणते कोणते लाडू आहेत. तर आईच्या घरी चणा डाळीचे म्हणजे बेसनचे लाडू आहेत, पण डाळ भाजून केलेले लाडू आहेत त्या. आणि माझ्या बहिणीच्या घरी मुगाचे लाडू आहेत. परत मोठ्या भावाच्या घरी त्याच्या पण डाळीचेच असणार आहेत, कारण का आई करते म्हणजे तसंच ती वहिनी पण करते. जे त्या घरातल्यांना लागतात ना, आवडतात तेच लाडू ती पण करते. आईच्या घरी चणा डाळीचे आणि रव्याचे लाडू होतील, कारण का दुसऱ्या छोट्या भावाला चणा डाळीचे लाडू नाही आवडत, त्याला रवा लाडू आवडतो, त्यामुळे त्यांच्याकडे दोन प्रकारचे लाडू होतील आणि माझ्याकडे गव्हाचे लाडू, त्यामुळे मला हसायला आलं.
आता इकडं पीठ पण भाजत आलेलं आहे, सगळं झालं आहे. आधीचं पण एक पीठ, म्हणजे एक बॅच भाजून झालेली आहे पिठाची. आता हे बघा, हे हिरवी सालं आहेत ना, मी चहा पावडरमध्ये टाकेन आणि दाणे आहेत ना ते ह्याच्यामध्ये मिक्स करीन. तर वास एवढा छान सुटला ना, तुम्हाला पण येतोय का वास? नक्की मला सांगा. तुम्हाला नक्कीच येत असेल, बघितल्यावर नक्कीच वास येतो. हे बघा, पीठ मी असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत भाजलं. मी ना थोडंसं गॅस मोठा केला ना, थोडं लागलं होतं हे. हे साईडला काढून टाकते मी. आणि हे काजू, बदाम आणि डिंकाची पूड आहे, ही वेलची पावडर. हे सगळं ना ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं एकजीव करायचं आहे. पीठ गरम आहे म्हणून हाताने, दुसऱ्या ह्याच्याने थंड झाल्यावर हाताने केलं तरी चालेल. मला तर काय बोलायचं काय कळतच नाही. आणि इकडं उरलेलं तूप गरम करायला ठेवलं आहे, अजून थोडंसं टाकते, बस एवढंच. एकदम जास्त तूप घातलं तर मग गळतं नंतर. आता एकदम कडकडीत अशी धूर येईपर्यंत, एकदम जास्त धूर नाही, पण अशी वाफ वरती येते ना, तसा थोडासा धूर येतो ना वरती, कुरडया वगैरे आपण तळतो तसा धूर येतो ना, तेव्हा ह्याच्यावर ओतायचं आहे ते तूप आपल्याला. गॅस मोठा करून तूप तापायला तर ठेवलंय आणि हे सगळं मी मिक्स करून घेतलंय. सगळं म्हणजे सगळं करायचं, जरा सुद्धा असं कुणी ठेवायचं नाही तर एकाच ठिकाणी वेलचीची पावडर राहील किंवा एकाच ठिकाणी बदाम डिंकाची पावडर राहील. तर सगळ्या बाजूने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गव्हाच्या पिठाचा जो असा खमंगपणा आणि वेलचीचा पण सुगंध असा, हे सगळं मिक्स केल्यावर एवढा छान वास येतोय ना. आणि आता साखर जर मिक्स केल्यानंतर आणि गोड त्याच्यामध्ये जेव्हा लाडूचा जो वास असतो तो साखर टाकल्यावर येईल एवढा छान गोड सुगंध वास आहे, तर खूप छान वास येतोय. तुम्हाला पण येत असेल नक्की सांगा मला कमेंट्समध्ये, कारण जेव्हा आपण बघतो ना तेव्हा आपल्याला तो काय ते म्हणतात ते तुम्ही समजून जा की जेव्हा आपण चांगल्या गोष्टी बघतो तर आपल्याला पण त्या अनुभवता येतात. जेव्हा चांगलं आपण बघतो तेव्हा आपल्या डोळ्यांना ते आनंद देतात. आता हे तूप गरम झालं, ह्याच्यामध्ये ओतते मी. माझा कॅमेरा चालू आहे का? आहे आहे. नाही तर कॅमेरा बंद असेल तर मी इकडे बडबड करायची, असं नको व्हायला. बापरे, ही ना घसरते थोडी कढई, त्यामुळे हे असे तुपाचे तेलाचे पदार्थ करताना ना सावधगिरी बाळगायची जरा, जेणेकरून लहान मुलं अजिबात इकडे किचनमध्ये येऊन नाही द्यायची, कारण ना ते कुठं नाही कुठेतरी हात लावतच असतात. त्यामुळे ते असताना कामच नाही करायचं किचनमध्ये, तळण्याचं वगैरे असं तुपाचं वगैरे काम. हे सगळं मिक्स करून घ्यायचं आता तूप गरम टाकल्यानंतर. आता ह्याच्यात लागणार नाही तूप म्हणा आता, नाहीतर जर जास्त झालं तर ते गळेल नंतर लाडू बांधल्यानंतर.
मला असं वाटतं जे आपण आता टाकलं ना ते परफेक्ट झालंय. आणि आता करायचे आपल्याला साखर मिक्स, पिठी साखर सगळं मिक्स करून घ्यायचे, थोडी थोडी घालायची आणि मिक्स करायचे. कॅमेरा बंद करते, नाही तर तुम्हाला तेच तेच गोष्टी दिसल्या तर बोर व्हाल तुम्ही. तूप ना थोडं कमी पडलंय, त्यामुळे मी परत थोडंसं गरम करायला ठेवलंय. आणि हे बघा असं थोडं मोकळं मोकळं झालंय, त्यामुळे तूप गरम करून घालते आणि हे सगळं स्वच्छ करून घेते आता आणि दाखवते तुम्हाला. बऱ्यापैकी तर मी क्लीन करून घेतलंय सगळं. तर इथं तुम्हाला चिमट दिसत असेल पिठाची. मी साखर टाकल्यानंतर थोडीशी चिमट गॅसजवळ ठेवली. आणि खरं तर पहिलं अग्नीमुळं आपल्याला हे सगळे पदार्थ खायला मिळतात. जर अग्नी शिजवलेच नाही तर आपल्याला कसे मिळतील, म्हणून पहिला हक्क अग्निदेवाचा आहे. म्हणून मी अग्नीसाठी एक गोड पीठ म्हणजे पिठामध्ये साखर मिक्स केला, थोडीशी चिमट मी अग्निदेवाला ठेवलेली आहे. आणि जेव्हा आता परत कधी लाडू बनवल्यावर देवाला नैवेद्य दाखवल्यावर मी अग्नीला पण नैवेद्य दाखवतच असते. आणि तुम्ही पण काय तळलं वगैरे तर अग्नीला पहिला नैवेद्य दाखवत जावा, कारण अग्नीमुळे आपल्याला सगळं खायला प्यायला मिळतं. म्हणून अग्नीचा पहिला मान आहे, म्हणून मग आपल्याला भाजतं वगैरे, त्याच्यापासून आपल्याला अजिबात भीती राहत नाही. मग ते जादाचं तूप ओतून मी परत अशा प्रकारे असं सगळं हे करून ठेवायचं, म्हणजे गरम राहतं, थंड होत नाही मिश्रण आणि पटकन लाडू बांधायला येतात. आणि आता आपण अशा प्रकारे थोडं थोडं घेऊन लाडू बांधूया. हे बांगड्या मी बाजूला करते, कारण बांगड्या ना ह्याच्यात काय परातीवर ना आदळतात. मला भीती वाटतं, मला वाटतं काच लागली की काय. अशा प्रकारे लाडू बांधून घ्यायचे आपल्याला. जसे आपण ह्याचे बांधतो ना, म्हणजे कोणताही लाडू जसा बांधतो ना तसंच बांधायचं आपल्याला. हे बघा झाले बांधून. अशा प्रकारे थोडा आकार द्यायचा जरा गोल असा, आणि एकदम भुसभुशीत लाडू झालेत आणि असे युनिक लाडू आहेत ते आणि खूप टेस्ट लागतं ती गव्हाच्या लाडूला चव लागते चांगली. हे बघा आता अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेते. या तुम्ही पण खायला. आता अशा प्रकारे बघा किती छान लाडू झाले ना. तुम्ही बघू शकता माझे लाडू बनवून झालेले आहेत सगळे आणि किती सुंदर दिसत आहेत ना. टेस्टला ना खाताना खूपच भारी वाटतात. खाली ना काहीतरी कार्यक्रम आहे ना, तिथला आवाज येतोय. आता मी थोडं डेकोरेशन करून शॉर्ट्समध्ये टाकते. तुम्हाला कसे वाटले लाडू मला नक्की कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. तुमचं असंच प्रेम राहू द्या माझ्यावर कायम. बरेच लोक मला सपोर्ट करतायत, मला माहिती आहे. तर सगळ्यांना खूप मनापासून धन्यवाद, खूप खूप thank you. तुमची आणि माझी सगळ्यांची दिवाळी गोड होऊ देत या लाडूसारखी. अशा प्रकारे मी शॉर्ट्ससाठी डेकोरेशन करून घेतलंय.
हे शॉर्ट्स व्हिडिओसाठी केलेलं डेकोरेशन आहे, तुम्ही बघू शकता. सिम्पलच केलं आहे आपलं, जसं आपल्याला मला जमतं तसं केलेलं आहे.